आकाशवाणी महाराष्ट्राच्या मुंबई केंद्राची ही आहे अस्मिता वाहिनी. दुपारचं एक वाजून चाळीस मिनिटं झालेली आहेत. आता प्रसारित करीत आहोत ठाणे पालघर जिल्ह्याचं वार्तापत्र.
श्रोते हो, आता आपण ऐकणार आहोत ठाणे आणि पालघर जिल्ह्याचं वार्तापत्र. ठाणे जिल्ह्यात पावसाची हजेरी. लोकसभा निवडणुकीत ठाण्यातून शिवसेनेचे नरेश म्हस्के, कल्याणमधून डॉक्टर श्रीकांत शिंदे तर भिवंडीतून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे सुरेश म्हात्रे विजयी. पालघरमधून भाजपचे डॉक्टर हेमंत सावरा विजयी. आदिवासी महिलांची गगनभरारी. या होत्या गेल्या महिन्याभरातल्या ठाणे पालघर जिल्ह्यातल्या ठळक घडामोडी. या आणि इतर घडामोडींविषयी सविस्तर माहिती देत आहेत आमचे ठाणे आणि पालघरचे प्रतिनिधी जितेंद्र कालेकर आणि नीतू चौरे.
ठाणे जिल्ह्यात गेल्या दोन दिवसांपासून पावसानं हजेरी लावली आहे. पावसामुळे वातावरणातही गारवा निर्माण झाला असून शेतकरी वर्गानं समाधान व्यक्त केलं आहे. जिल्ह्यातील ठाणे, नवी मुंबई, कल्याण डोंबिवली, शहापूर आणि मुरबाड आदी भागात गेल्या दोन दिवसात चांगला पाऊस झाला आहे. ठाणे जिल्ह्यातील ठाणे, कल्याण आणि भिवंडी या तिन्ही लोकसभा मतदारसंघात वीस मे दोन हजार चोवीस रोजी मतदानाची प्रक्रिया पार पडली. यामध्ये महायुती आणि महाविकास आघाडीसह एकोणऐंशी उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात होते. ठाण्यात शिवसेना शिंदे विरुद्ध शिवसेना उद्धव ठाकरे गटातील उमेदवारांमध्ये दुरंगी लढत झाली. यात महायुतीमधून शिवसेना शिंदे गटाचे नरेश म्हस्के दोन लाख सतरा हजार तीन इतक्या मताधिक्यांनी विजयी झाले. त्यांनी ठाकरे गटाचे राजन विचारे यांचा पराभव केला. म्हस्के यांना सात लाख चौतीस हजार दोनशे एकतीस मतं मिळाली, तर विचारे यांना पाच लाख सतरा हजार दोनशे अठ्ठावीस मतं मिळाली. कल्याण मतदारसंघातून राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे चिरंजीव डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी विजयाची हॅट्रिक साधली आहे. त्यांनी शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या वैशाली दरेकर यांचा दोन लाख नऊ हजार एकशे चव्वेचाळीस मतांनी पराभव केला. डॉक्टर शिंदे यांना पाच लाख एकोणनव्वद हजार सहाशे छत्तीस मतं मिळाली, तर दरेकर यांना तीन लाख ऐंशी हजार चारशे ब्याण्णव इतकी मतं मिळाली. विकासाची ब्ल्यू प्रिंट जाहीर केली असून त्याची तातडीने अंमलबजावणी केली जाणार असल्याची प्रतिक्रिया नवनिर्वाचित खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी विजयानंतर व्यक्त केली. भिवंडीमध्ये भाजपचे उमेदवार तथा माजी केंद्रीय पंचायत राज राज्यमंत्री कपिल पाटील यांना पराभवाचा फटका सहन करावा लागला. राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाचे सुरेश उर्फ बाळ्या मामा म्हात्रे यांनी पाटील यांचा सहासष्ट हजार दोनशे ब्याण्णव मतांनी पराभव केला. म्हात्रे यांना चार लाख अठ्ठ्याण्णव हजार एकशे नव्याण्णव तर पाटील यांना चार लाख एकोणचाळीस हजार नऊशे सात मतं मिळाली. भिवंडीच्या विकासाकडे दुर्लक्ष झाल्यानेच मतदारांनी आपल्याला हा कौल दिल्याची प्रतिक्रिया म्हात्रे यांनी व्यक्त केली. आकाशवाणी ठाणे जिल्हा वार्तापत्रासाठी जितेंद्र कालेकर, ठाणे.
नुकत्याच पार पडलेल्या दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत पालघर लोकसभा मतदारसंघात भाजपाचे उमेदवार डॉक्टर हेमंत सवरा हे एक लाख त्र्याऐंशी हजार तीनशे सहा मतांनी विजयी झाले.
भाजपाचे उमेदवार सावरा यांना सहा लाख एक हजार दोनशे चौवेचाळीस इतकी मते मिळाली. या लोकसभा निवडणुकीत त्यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या प्रतिस्पर्धी उमेदवार भारती कांबळी यांचा पराभव करत हा विजय मिळवला. या निवडणुकीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या उमेदवार भारती कांबळी यांना चार लाख सतरा हजार नऊशे अडतीस इतकी मतं मिळाली. तर तिसऱ्या क्रमांकावर असलेल्या बहुजन विकास आघाडीचे उमेदवार राजेश पाटील यांना दोन लाख चौपन्न हजार पाचशे सतरा इतकी मतं मिळाली. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत एकूण दहा उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात होते. या निवडणुकीत तेवीस हजार तीनशे पंच्याऐंशी मतदारांनी नोटाला पसंती दिली. पालघर जिल्ह्यातल्या डहाणू तालुक्यातल्या लिलकपाडा इथल्या जिल्हा परिषद शाळेचे शिक्षक दीपक देसले यांनी मोठ्या संख्येत सीडबॉलच्या माध्यमातून पर्यावरण संरक्षणाचा उपक्रम हाती घेतला आहे. शिक्षक येणाऱ्या जवळपास बावीस प्रकारच्या झाडांच्या बिया ह्या विविध ठिकाणाहून जमा केल्या आणि त्यानंतर आपल्या शाळेतल्या विद्यार्थ्यांच्या माध्यमातून माती, शेण आणि विविध झाडांच्या बिया हे सर्व एकत्रित करून त्यापासून हे सीडबॉल तयार केले. हे सीडबॉल्स जून आणि जुलै महिन्यात वन खात्याच्या परवानगीनं डोंगरांवर आणि इतर काही ठिकाणी टाकण्यात येणार आहेत, ज्यामुळे पावसाळ्यात या ठिकाणी नवी झाडं तयार होतील. या विद्यार्थ्यांनी एक लाख सतरा हजारांपेक्षा जास्त सीडबॉल तयार करून आपला विक्रम नोंदवला आहे. पालघर जिल्ह्यातल्या आदिवासी महिलांनी गगन भरारी घेत दहावीची परीक्षा उत्तीर्ण केली. शिक्षणापासून दुरावलेल्या पालघर जिल्ह्यातल्या विक्रमगड तालुक्यामधल्या टेटवाली गावात राहणाऱ्या सहा गृहिणी महिलांनी दहावीची परीक्षा उत्तीर्ण करत शिक्षणाच्या प्रवाहात पुन्हा पदार्पण केलं आहे. बऱ्याच वर्षांचा खंड पडून ही पुन्हा शिकण्यासाठी मिळालेला आधार घेऊन या महिलांनी आपल्या जिद्दीच्या बळावर दहावीची परीक्षा पास करून यश मिळवलं आहे. वसई विरार महानगरपालिकेने शहरातल्या नाल्यांची सफाई करण्यासाठी ड्रेन मास्टर या अत्याधुनिक यंत्रसामग्रीचा वापर करण्यास सुरुवात केली आहे आणि त्याद्वारे नाल्यांची सफाई करण्यात येत आहे. ज्या ठिकाणी पॉकलेन मशीन किंवा जेसीबी पोहोचू शकत नाहीत अशा ठिकाणच्या नाल्यातल्या गाळ काढण्यासाठी या यंत्रांचा वापर केला जात आहे. आकाशवाणी मुंबई जिल्हा वार्तापत्रासाठी नीता चौरे, पालघर.
याबरोबरच ठाणे पालघर जिल्ह्याचं वार्तापत्र संपलं. हे वार्तापत्र आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केलं.